नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी जयक्रांती संघटना स्थापन, ॲडव्होकेट युवराज पाटील देवसरकर यांचे प्रतिपादन. शेतकऱ्याचे प्रश्न, बेरोजगार आणि सुशिक्षित बेरोजगार तरुणांचे हातांना काम मिळवण्यासाठी जयक्रांती संघटना स्थापन केली असून या संघटनेच्या माध्यमातून वंचित, शोषित, कष्टकरी, शेतकरी लोकांच्या समस्या सोडविण्याचे काम करणार असल्याचे ॲडव्होकेट युवराज पाटील देवसरकर यांनी म्हटले आहे. महागाव तालुक्यातील भाम या गावच्या शेतशिवारात जयक्रांती संघटनेचे उद्दिष्ट काय या संदर्भात सभा घेण्यात आली होती. या सभेस महागाव उमरखेड तालुक्यातील चारशे ते पाचशे युवक शेतकरी उपस्थित होते. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये शेतकऱ्याच्या अनेक समस्या असून त्या समस्या सोडवण्यासाठी जयक्रांती संघटना स्थापन करण्यात आली असल्याचे प्रतिपादन ॲडव्होकेट युवराज पाटील देवसरकर यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना केले आहे. या सभेस मोठ्या संख्येने युवक आणि शेतकरी वर्ग उपस्थित होता. एम के एम मराठी न्यूज करिता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
दिनांक पंधरा मे रोजी आम्ही फुलसांगी येथील जेवढे काय जिल्हा परिषद फुलसांगी जिल्हा परिषद गट आहे त्या जेवढे काय गाव आहेत त्या गावातील प्रमुख पाच पाच मित्रमंडळींना आम्ही बोलवलं आहे. आमचा उद्देश आहे की जयक्रांती संघटना स्थापन करायची, जेणेकरून शेतकरी वर्ग असेल, पुन्हा युवक वर्ग असेल आणि त्यातल्या त्यात महिला, या तीन घटकांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्हाला त्यांच्यासाठी काम करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की जसं आज देवानंद भाऊ म्हणले की शेतकऱ्यांचा कोणी वाली नाही, तर बळीराजानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर सगळं अशाला असंच आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये कृषी धोरणं अनेक वेळा बदलण्यात आली. त्यानंतर राजकारण या पातळीवर गेलं की त्यांना कृषीशी शेतकऱ्यांशी काही घेणंदेणंच नाही, फक्त नावापुरते विषय सुरू व्हायचं. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा की आज युवक भरकटलेला आहे. आज युवकांना युवकांचा विचार मांडण्याचे संधी नाही. युवकांना एखादी गोष्ट करावी वाटत असेल किंवा युवकांना कुठं पुढे जावं वाटत असेल तर ते होऊ दिला जात नाही. त्याचबरोबर आजचा युवक जो उद्ध्वस्त होत चालला आहे त्याला कुठेतरी थाळ्यावर आणायचं, जाग्यावर आणायचं, या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो.